ए काय डॉक्टर नाही तो? तुम्ही म्हणता डॉक्टर आहे, डॉक्टर कुठे? डॉक्टर कुठे?
कोण?
डॉक्टर कुठे? डॉक्टर हा.
विजिटला गेले, सोनोग्राफी विजिटला. सोनोग्राफी विजिटला.
आणि तुमचं काय? राहाता शहरातील तालुक्याचे hospital असणारे ग्रामीण रुग्णालयात चहापेक्षा किटली गरम होताना पाहायला मिळाली. तालुक्यातील गोरगरीब नागरिक खासगी रुग्णालयात असणारे दर परवडत नसल्याने ग्रामीण रुग्णालयात उपचार करण्यासाठी येतात. ग्रामीण रुग्णालयातील डॉक्टर नेहमी उशिरा येतात असे देखील नागरिकांनी आमच्याकडे तक्रार केल्यात. आज देखील केस पेपर काढण्यासाठी भली मोठी रांग असल्याने आणि नागरिकांना केस पेपरसाठी बराच वेळ उभे राहावे लागत असल्याने मला काही नागरिकांनी तेथे बोलवले. मी चौकशी करण्यासाठी गेलो असता तेथे ऑनलाईन केस पेपर चालू असल्याचे दिसून आले. मात्र मी तेथे कशा पद्धतीने कामकाज चालू आहे हे पाहत असताना एक कर्मचारी माझ्याजवळ आला आणि बाहेर जा असे बोलू लागला. मी त्याला विचारले, डॉक्टर कुठे आहे? त्यांनी मला सांगितले, डॉक्टर कॅबिनमध्ये आहे आणि ते उपचार करत आहे. मी कॅबिनमध्ये गेलो असता मला डॉक्टर तिथे दिसले नाही आणि याचा जाब मी त्या कर्मचाऱ्याला विचारला. सरकारी रुग्णालयातील डॉक्टरचे बाहेर एक खासगी रुग्णालयात आहे. डॉक्टर सरकारी रुग्णालयात कमी आणि खासगी रुग्णालयामध्ये जास्त असतात, अनेक वेळा पाहायला मिळाले. त्यामुळेच नागरिकांना वेळेवर उपचार मिळत नसल्याने नाईलाजास्तव खासगीमध्ये जाऊन उपचार करावा लागतो आणि फ्रीमध्ये होणाऱ्या किंवा कमी खर्चात होणाऱ्या उपचाराला अव्वाच्या सव्वा रुपये देऊन खासगी रुग्णालयात उपचार घ्यावा लागतो. याला कारणीभूत हे शासनाला वेड्यात काढणारे डॉक्टर आहे, जे सरकारी पगारही घेतात आणि खासगी क्लिनिकही चालवतात. अशा डॉक्टरांची खरंच ग्रामीण रुग्णालयात गरज आहे का? त्यांच्यावर कारवाई का केली जात नाही? त्यांना खासगी रुग्णालय चालवण्यास परवानगी आहे का? असाच प्रश्न नागरिकांमधून उपस्थित केला जात आहे. ए काय डॉक्टर नाही तो? तुम्ही म्हणता डॉक्टर आहे, डॉक्टर कुठे? डॉक्टर कुठे?
कोण?
डॉक्टर कुठे? डॉक्टर हा.
विजिटला गेले, सोनोग्राफी विजिटला. सोनोग्राफी विजिटला.
आणि तुमचं काय नाव आहे?
कुसळकर. सोनोग्राफी विजिटला गेले.
हे एवढी मोठी लाईन आहे, इथं लोक त्रास होऊ राहिले यांना.
ते डॉक्टरला विचारायचं, चला डॉक्टरला विचारून घ्या.
तुम्ही कसं काय बोलून राहिले? तुम्ही मला कसं काय म्हटले बाहेर व्हा म्हणून? तुम्ही मला कोण सांगणार आहे?
अहो अहो, तुम्ही डॉक्टरला भेटून घ्या ना.
तुम्ही डॉक्टर आहे का?
तुम्ही तुम्ही डॉक्टरला भेटून घ्या.
तुम्ही डॉक्टर आहे का? तुम्ही कोण आहे?
तुम्ही डॉक्टरला भेटून.
तुम्ही कोण इथले? इथले कोण तुम्ही?
शिपाई मी, पण मला डॉक्टर आतमध्ये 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 जाता येत नाही.
हा, मग शिपाई, मग तुम्हाला परमिशन आहे का मला विचारण्याची? तुम्हाला परमिशन आहे का मला विचारण्याची?
तुम्ही डॉक्टरला भेटून घ्या.
तुम्हाला परमिशन आहे का?
चला या इकडे.
तुम्हाला परवानगी आहे का मला विचारण्याची?
इंजेक्शन घ्या.
मला बाहेर काढण्याची परवानगी आहे का तुम्हाला? हो, मला बाहेर काढण्याची परवानगी आहे का तुम्हाला?
मी बाहेर काढत नाही ना, बाहेर तुला म्हटलं तिथं.
मी काय चेक करत होतो?
अहो
ही एवढी मोठी लाईन आहे, कोण दुरुस्त करणार? तुम्ही करणार आहे का?
अहो, ऑनलाईन चालू आहे, ऑनलाईन चालू आहे, ऑनलाईन आहे.
हा, ही लाईन कोणाची आहे? ऑनलाईन चालू आहे. एवढे लोक कशासाठी उभे आहे लाईनीत?
लाईन ऑनलाईन आहे ना, ऑनलाईन उभे आहे.
कशासाठी उभे? किती वेळचे उभे?
बरेच दिवस उभे आहे.
आणि मग का बरं उभे?
मग आता डायरेक्ट पेपर द्यायचा का? एकच कॉम्प्युटर आपल्याकडे, कॉम्प्युटर दाखव त्यांना.
मग मग मी कशासाठी आलो? मी काय पाहत होतो?
मग कॉम्प्युटर कॉम्प्युटर एकच आहे ना, कॉम्प्युटर एक.
मी तुम्हाला त्रास दिला का? इथून त्रास दिला का तुम्हाला?
हा, मग येतील डॉक्टर, त्यांना बोलून घ्या.
मग बोला त्याला, डॉक्टर बोला तुमचे.
येऊ राहिले 2 मिनिट,
किती वेळ, किती वाजले माहिती का तुम्हाला? टाइम किती डॉक्टरचा?
डॉक्टरशी बोलून घ्या तुम्ही.